सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशाल आणि सिंधूचा साखरपुडा एकमेकांच्या बोटात अंगठी घालून झालेला असतो. त्यानंतर आता राजश्री म्हणते की लवकरच आता विशाल आणि सिंधूच्या लग्नाची तयारी करायला हवी. तर लगेच विशालची आई म्हणते की अगदी माझ्या मनातलं बोललात. आता विशालची आई म्हणते की राघव आणि सिंधूचं एकमेकावर एवढं प्रेम असताना राघव आणि सिंधू वेगवेगळे का झाले? तर आता राजश्री आणि सर्वजण गप्प झालेले असतात. तर विशालची आई म्हणते की राघवचा काही प्रॉब्लेम झाला होता का? मधू म्हणते की खरं कारण आम्हाला काही माहीत नाही आणि या गोष्टीला आता 8 वर्ष झालेत. तर विशालची आई म्हणते की माझा विशाल सिंधूला कधीच एकटं सोडणार नाही आणि कायम तिला सुखात ठेवील. तेवढ्यात मधू म्हणते की पण विशाल आहे तरी कुठे? इकडे आता गुरुजी हे काकूच्या बेडरूममध्ये पूजा करत असतात. तर आता दिव्याची वात फडफड करू लागताच काकू आता त्या दिव्याच्या वातीला हात लावते आणि तो दिवा विझवण्यापासून वाचवते. तेव्हा गुरुजींचे बोलणे काकूला आठवते. गुरुजींनी सांगितलेले असते की दोष खूप मोठा आहे, तेव्हा यावरती एकच महत्त्वाचा आणि मोठा उपाय म्हणजे सिंधूचे लग्न थांबवावे लागेल, हे आता काकूच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता राजश्री आणि विशालची आई हॉलमधून चालत असताना अचानक विशालच्या आईला चक्कर येते. तेव्हा राजश्री खूप घाबरते आणि पटकन आता विशालच्या आईला सोफ्यावर बसवत रेश्माला पाणी आणावयास सांगते. तेव्हा आता लगेच राजश्रीच्या त्या आवाजाने इकडे स्टोर रूममधले विशाल आणि राघव पटकन पळत बाहेर येतात. तर आता पटकन विशाल हा त्याच्या आईसमोर येतो आणि म्हणतो, काय झालं तुला, डोळे उघड ना ग आई. तेवढ्यात आता स्टोर रूममधील काव्या हळूच बाहेर येते आणि इकडे तिकडे बघू लागते. काव्याचा चेहरा खूप पडलेला असतो आणि हळूच आता विशालची आई बारीक डोळ्याने काव्याकडे बघते. तर आता सिंधू तेथून जात असताना अचानक सिंधूचा तो डॉक्टर चेक करण्याची इन्स्ट्रुमेंट खाली पडते आणि सिंधू त्याला घेण्यासाठी खाली वागते. पण त्याच वेळेस सिंधूच्या डोक्यावरील तो झुंबर आता लगेचच थोडा आवाज होऊन निसटू लागतो आणि खाली येऊ लागतो आणि एवढ्यात राघवचे लक्ष त्या झुंबरकडे आणि सिंधूकडे जाते. तर आता तो झुंबर सिंधूच्या एकदम डोक्यावरती पडणार हे राघवच्या लक्षात आलेले असते आणि ताबडतोब राघव हा सिंधूला हाक मारतो आणि लगेचच राघव वाऱ्याच्या वेगाने पळत सिंधूला जोराने बाजूला ढकलतो आणि इकडे राघव सिंधू बाजूला पडतात. पण त्या क्षणी तो झुंबर आता सिंधू असलेल्या जागेवर पडतो. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर त्या आवाजाने काकू लगेचच डचकते आणि म्हणते की काय झालं असेल बाहेर. राजश्री सगट विशाल आणि सर्वजण आता राघव आणि सिंधूकडे पळतच येतात. त्यानंतर मधू पळतच तिथे येते आणि राघवला उठवत म्हणते की राघव तू ठीक आहेस ना आणि तुला कुठं लागलं तर नाही ना? तेव्हा राघव म्हणतो मी ठीक आहे. इकडे आता ऋतुजा आणि काकू ह्या त्यांच्या रूममध्ये असताना अचानक रेश्मा तिथे येते आणि म्हणते की बाहेर झुंबर पडलंय. काकू म्हणते की रेश्मा मला सांग ना, सिंधू ठीक आहे ना, तिला काही तर झालं तर नाही ना? तेव्हा रेश्मा म्हणते की राघव भाऊजींनी सिंधूला वाचवलं. आणि रेश्मा बाहेर निघून जाते. तेव्हा ऋतुजा म्हणते की काकू गुरुजी अगदी बरोबर बोलत होते.
तर ऋतुजा म्हणते की म्हणजे बघा ना, ते झुंबर असं सहजासहजी पडण्यासारखं नव्हतं. तेव्हा गुरुजींच्या वाक्याची आता काकूला इकडे प्रचिती आलेली असते. राघव आणि सिंधू उठून बसतात. तेव्हा राघव आता विशाला म्हणतो की अरे, सिंधूच्या डोक्यावरती झुंबर पडणार होतं तेव्हा तुझं लक्ष कुठं होतंस आणि अशी तू तुझ्या होणाऱ्या बायकोची काळजी घेणार आहेस का? राघव म्हणतो की विशाल, तू एक नंबरचा केअरलेस माणूस आहे आणि नशीब आज माझं सिंधूकडे लक्ष गेलं म्हणून, नाही तर आज काय झालं असतं. तर राघव म्हणतो की अरे विशाल, एवढं सगळं घडलं तर तू आता काय करत होतास आणि सिंधूला एवढं लागलं, तू साधा विचारायला सुद्धा आला नाही, काय करत होतास तू? राघव म्हणतो की तुला सिंधूची अजिबात काळजी नाही आहे. तर रत्नाकर म्हणतो काय बोलतोयस राघव, हा जो काही घडला ना तो फक्त एक अपघात होता आणि अशा वेळेस कुणाला काही सुचतच नाही. तर आता इकडे सिंधू ही राघवला राघवने खूप मोठ्या संकटातून वाचवल्याबद्दल राघवचे आभार मानते. सिंधू म्हणते की मी तुमचे आभार मानते, पण तुम्ही माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत असं बोलताना ते मला अजिबात आवडणार नाही. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. तर मधू म्हणते की सिंधू अगदी बरोबर बोलते, विशाल हा आता सिंधूचा होणारा नवरा आहे, तेव्हा तू विशालसोबत असं वागायला नको होतं, असं आता मधू ही राघवला बोलते. तर विशालची आई म्हणते की माझा विशाल अजिबात केअरलेस नाही आहे आणि आत्ताच रत्नपारखी म्हणाले की आत्ताच जे काही झालं तो एक फक्त अपघात होता आणि माझ्या विशालचं सुद्धा लक्ष नव्हतं त्याकडे. विशालची आई म्हणते की मी तुम्हाला खात्रीने सांगते की माझा विशाल हा सिंधूची खूप काळजी घेईन. तर आता राघव लगेचच विशालला म्हणतो की ठीक आहे, मग याने माझ्या आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. तेव्हा ऋतुराज म्हणतो की दुसऱ्या प्रश्नाचं म्हणजे अजून याने काही केलं का? तर राघव म्हणतो हो. राघव म्हणतो की हा आत्ता स्टोअर रूममध्ये काय करत होता? तर काव्या ही खाली मान घालते. तेव्हा विशालची आई म्हणते की अहो, त्याला ऑफिसमधून फोन आला होता आणि तो बोलत बोलत तिकडे गेला असेल. तर आता लगेच विषय बदलत विशाल म्हणतो की I am extremely sorry Raghav, पण मला हे कळलंच नाही की झुंबर कसं खाली आलं ते. विशाल म्हणतो I am sorry, पण पुन्हा अशी चूक होणार नाही आणि मी तुम्हाला वचन देतो की मी सिंधूची माझ्या जीवापेक्षा जास्त काळजी घेईन. हा आणि इकडे आता अन्वी आणि आयुष हे स्टोअर रूममध्ये येऊन तिकडे इकडे सर्व स्टोअर रूमची आतून झडती घेऊ लागतात. तेव्हा आता आयुषला तिथेच खाली पडलेले एक सोन्याचे कानातले दिसते आणि लगेच तो अन्वीला दाखवतो. तेव्हा ते कानातले आता विशालच्या स्वीट हर्टचे असल्याचे अन्वीच्या लक्षात आलेले असते. अन्वी म्हणते की अरे यार आयुष, अशी रिंग आमच्या घरात तर कोणीच वापरत नाही. लगेच आता असे लक्षात येऊन अन्वी आणि आयुष पळतच बाहेर येऊ लागतात. इकडे आता विशालची आई सर्व रत्नपारख्यांचा निरोप घेऊ लागते आणि म्हणते की आता चला आम्ही निघतो. तर आता जाता जाता विशालची आई म्हणते की तुम्ही असा काही विचार करू नका की आम्ही मुलाकडचे आणि तुम्ही मुलीकडचे, कारण आम्ही तसं काहीच मानत नाही आणि पैशाचा सुद्धा तुम्ही विचार करू नका. तर रत्नाकर म्हणतो की आमचा राघव विशालला नाहीतरी बोलला. तर विशाल म्हणतो की नाही काका, माझी चूक होती आणि राघवला तुम्ही बोलू नका, यामध्ये राघवची काहीच चूक नाहीये. विशाल म्हणतो की काका, तुम्ही कशाला माफी मागता, तुम्ही वयाने मोठे आहेत. तर रत्नाकर म्हणतो की विशाल, तुझे हे विचार मला आवडले. तेव्हा राजश्री म्हणते की आणि मला खात्री आहे की तुमच्या घरी आमची सिंधू नेहमीच खुश राहील. तर आता लगेच ऋतुराज म्हणतो की दोघांनी सुद्धा सुखी राहा बरं का. तर विशाल हा सिंधूला म्हणतो की येतो सिंधू, काळजी घे. तर लगेच सिंधू म्हणते की राघवच्या वतीने विशाल, मी तुमची माफी मागते. तर विशाल हसतच म्हणतो की अगं सिंधू, जाऊ दे ना, फक्त चांगल्या आठवणी आपण लक्षात ठेवायच्या. आणि हसतच राघवकडे बघत विशाल म्हणतो की आणि जाऊ दे ना, राघवच्या जागी जर मी असतो तर मी सुद्धा हेच म्हणालो असतो. तर आता जाता जाता विशाल पुन्हा राघवला म्हणतो की राघव, मी तुला जे प्रॉमिस केलं ना त्याच्यातील शब्द ना शब्द माझ्या लक्षात आहे आणि मी सिंधूला नेहमी सुखात ठेवीन. त्यानंतर आता विशालची आई आणि काजल दोघेही रत्नपारख्यांच्या घरातून बाहेर येतात. तर लगेच विशालची आई आता काजलला थांबवते आणि म्हणते की थांब, तुम्ही दोघे तुमचं काही जे काही चाललंय ना ते थांबवा आणि इथे तुम्ही रत्नपारख्यांच्या घरी आला होता तरी तुम्हाला लाज नाही वाटत का? विशालची आई म्हणते की इथे आज आता माझ्या मुलाचं सिंधूसोबत लग्न ठरलंय, तेव्हा तू विशालसोबत जे काही करते ना ते थांबव, कारण तुमच्यामुळे मला इथे चक्कर येण्याचं नाटक करावं लागलं. विशालची आई म्हणते की उद्या जर सिंधूच्या घरच्यांना तुमच्या दोघांमध्ये जे काही आहे ते कळलं ना आणि त्यामुळे जर लग्न मोडलं तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत काजल. तर आता लगेच विशालची आई म्हणते की चला, आणि विशालची आई पुढे जाते तर मागून विशाल तिथे येतो. तर आता काजलला लगेच काजल तिच्या कानाला हात लावते आणि तिच्या सोन्याचं कानातलं तिथे पडलं असल्याचे आता काजलच्या लक्षात येते. तर विशाल म्हणतो काय झालं? तर काजल म्हणते की माझं कानातलं तिथे स्टोअर रूममध्ये पडलं बहुतेक. तर विशाल घाबरतच म्हणतो काय बोलतेस काजल? काजल म्हणते की आता काय करायचं? पण तेवढ्यात आयुष आणि अन्वी बाहेर आलेले असतात आणि काजलच्या एका कानात कानातलं नसल्याचे आता अन्वीच्या समोर आलेले असते. तर विशाल म्हणतो की जाऊ दे काजल, आता चला. आणि लगेचच काजल आता पुढे निघून जाऊ लागते आणि आता आयुष अन्वी त्यांच्याकडे बघत असतात. तर इकडे ते जाताच आयुष म्हणतो की मी तुला खात्रीने सांगतो की ही रिंग विशालच्या गर्लफ्रेंडचीच आहे. तर अन्वी म्हणते की बरोबर आहे, पण आजही आपण ते खात्रीने सिद्ध करू नाही शकलो. इकडे आता अन्वी ही सिंधूच्या रूममध्ये येते. सिंधू तिचे आवरत असते तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा, मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचंय. तर सिंधू म्हणते बोल ना. तर इकडे राघवसुद्धा फोनवर बोलत असतो. तेवढ्यात आयुष तिथे येतो आणि म्हणतो की आपण राघव सरांना याबद्दल सगळं सांगू. आणि आता आयुषसुद्धा राघवकडे आलेला असतो. तर इकडे अन्वी म्हणते की सिंधू, तू माझं ऐक, त्या विशालची ताबडतोब लग्न थांबव, त्या विशालशी तू लग्न करू नकोस, तो लॉयर आहे आणि चांगला माणूस नाहीये. तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी, तुला असं का वाटतंय? सिंधू म्हणते की आज त्याने मला वाचवलं नाही म्हणून तू असं बोलतेस का अन्वी?
तर अन्वी म्हणते, मला माहीत आहे सिम्मा, तो चांगला माणूस नाहीये. तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी, हे जर तू कुणाच्या सांगण्यावरून करत असेल तर आत्ताच्या आत्ता हे थांबव. तर सिंधू म्हणते की अन्वी, तुम्ही हे जे काही करताय ना, तुमच्यामुळे विशाल आणि त्याच्या घरच्यांना त्रास होतोय, तेव्हा प्लीज तुम्ही हे जे काही करताय ते ताबडतोब थांबवा. तर अन्वी म्हणते की सिम्मा, तू माझं ऐक ना, माझ्यावरती विश्वास ठेव. अन्वी म्हणते की सिम्मा, तुला जो विशाल एवढा साधा वाटतो ना, तितका तो साधा नाहीये. तर सिंधू हाताची घडी घालत म्हणते, मग कसा आहे ग तो? तर आता लगेच सिंधू म्हणते की राघव जर तुला काही सांगत असेल तर तू हे आत्ताच्या आत्ता थांबव, कारण राघवला सुद्धा तो विशाल खटकतोय, राघवला सुद्धा त्याचा चांगुलपणा बघवत नाही. तर अन्वी म्हणते की ॲक्च्युली त्याचा हा चांगुलपणाच हे सर्वात मोठं कारण आहे सिम्मा. अन्वी म्हणते की सिम्मा, आयुषला आणि मला त्याच्याबद्दल सर्व काही माहीत झालं, तेव्हा प्लीज तू हे लग्न कॅन्सल करू टाक. लगेच ते बोलणे ऐकून आता सिंधू ही अन्वीकडे बघू लागते. तर आता इकडे आयुष हा राघवकडे येऊन म्हणतो की राघव, हे बघा, मला हे कानातलं स्टोर रूममध्ये मिळालं आणि नक्कीच विशालची गर्लफ्रेंड त्यावेळेस विशालसोबत तिथे होती. तेव्हा लगेच राघवला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे विशाल हा काजलकडे येऊन काजलला म्हणतो की ती अन्वी तिच्या मित्राला घेऊन हे सर्व करते. तेव्हा लगेच काजल म्हणते की आता काय करायचं? तर आता लगेच विशाल म्हणतो की त्या राघवला सुद्धा माझ्यावरती डाऊट आलाय. तर काजल म्हणते, मग आता काय करायचं? तर विशाल म्हणतो, यातून काहीतरी मार्ग आता काढायलाच हवा. तर आता इकडे सिंधू ही अन्वीला म्हणते की अन्वी, तू काही जरी म्हटली ना तरी आता विशाल आणि माझं लग्न हे होणारच. तेव्हा अन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता लग्नाच्या वेळी अन्वी अशी कोणती गोष्ट घेऊन येते की जेणेकरून पुराव्यासकट विशालचा खरा चेहरा अन्वी आता सिंधूसमोर आणून आता विशालसोबतचे लग्न कसे मोडते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.